नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झाला आहे आणि या बदलत्या ऋतूत आपल्या आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. आज आपण अशा पौष्टिक बाजरींबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या आहारात समावेश केल्याने तुम्हाला अनेक आरोग्यदायी फायदे मिळू शकतात. चला तर मग एक एक करून या सुपरफूडबद्दल माहिती घेऊया. पहिली बाजरी म्हणजे रागी. रागी म्हणजेच आपण ज्याला नाचणी म्हणतो. ही बाजरी कॅल्शियम आणि लोहाचा एक उत्तम स्रोत आहे. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत ही रागी खूप पौष्टिक मानली जाते. तुम्ही याची चविष्ट भाकरी बनवू शकता किंवा मग थंडगार आंबील करून पिऊ शकता, जे उन्हाळ्यात शरीराला थंडावा देते. याबरोबरच रागीचे गोळे किंवा इडली, पकोडे, पोळी अशा प्रकारचे अनेक पर्याय आहेत. बाजरीमध्ये फॉस्फरस भरपूर प्रमाणात असते, जे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असते. उन्हाळ्यात बाजरीची थंडगार रबडी पिण्याचा अनुभव खूप आनंददायी असतो. तसेच तुम्ही बाजरीच्या पिठात ताक मिसळून त्याचे पौष्टिक मिश्रणही करून पिऊ शकता. त्याचबरोबर तिसरी बाजरी आहे ती म्हणजे फॉक्सटेल बाजरी, ज्याला हिंदीमध्ये कांगणी देखील म्हणतात. ही बाजरी पचनासाठी खूप हलकी असते, त्यामुळे लहान मुले आणि वयस्कर लोकांसाठी ही खूप उत्तम पर्याय आहे. यामध्ये फायबरचे प्रमाण चांगले असते आणि यात अँटीऑक्सिडंट देखील मुबलक प्रमाणात आढळतात. तुम्ही याची चविष्ट इडली बनवू शकता आणि मग पौष्टिक पुलाव किंवा कटलेटचा देखील आस्वाद घेऊ शकता. आता पुढील बाजरी आहे ती म्हणजे कोडी बाजरी, ज्याला सांवा देखील म्हणतात. ही बाजरी प्रथिनांचा चांगला स्रोत आहे आणि यामध्ये कॅल्शियम आणि लोहासारखे आवश्यक पोषक तत्वे प्रमाणात असतात. याचा दलिया बनवून देखील वापर केला जातो. हे पौष्टिक आणि हलका नाश्ता किंवा जेवण देखील तयार केले जाऊ शकते. तर मंडळी, या होत्या उन्हाळ्यात आरोग्यदायी बाजरी. याचा आहारात नियमित समावेश करून तुम्ही स्वतःला ऊर्जावान बनवू शकता आणि उन्हाळ्यात ताजेतवाने राहू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुढील व्हिडिओची वाट पहा आणि Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.